नाशिकमध्ये मामा भाच्याच्या नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. 6 मार्च रोजी नाशिक रोड भागात राहत्या घरात एका महिलेची हत्या झाल्याच्या प्रकरणामध्ये धक्कादायक खुलासा पोलीस तपासात समोर आलाय, ज्याची कुणालाही कल्पना नव्हती. नेमका कुठे घडला हा प्रकार? 6 मार्च 2024 रोजी एकलहरे औष्णिक विद्युत केंद्राजवळ जगतापमळा परिसरामध्ये ही घटना घडली आहे. मयत महिलेचे नाव कांती सुदाम बनेरिया असं आहे. कांती या केवळ 27 वर्षाच्या होत्या. कांती या त्यांच्या पतीला पाणीपुरी आणि भेळपुरी विकण्याच्या व्यवसायामध्ये हातभार लावायच्या. कांती आणि त्यांच्या पत्नीबरोबर मागील 7 ते 8 महिन्यापासून पती सुदामचा भाचा अभिषेक सिंह राहत होता. अभिषेक हा मूळ गावी येऊन जाऊन नाशिकमधील आपल्या मामाच्या घरी राहत होता. काही दिवसांपूर्वी तो इथे राहायला आला होता. तो सुद्धा पाणीपुरीच्या व्यवसायामध्ये होता, अशी ही माहिती पोलिसांनी प्रसारमाध्यमांना दिली. कांती यांची हत्या झाली त्यावेळी घरात असलेला भाचा अभिषेकवरही अज्ञात व्यक्तीने वार केल्याचा दावा करण्यात आलाय. अभिषेकच्या गळ्यावरही वार करण्यात आले होते, असं पोलिसांकडे केलेल्या दाखल तक्रारीमध्ये म्हटलं होतं. भाचा अभिषेकने दिलेल्या माहितीच्या आधारे मयत कांतीचे पती सुदाम यांनी पोलीस स्टेशनमध्ये लेखी तक्रार केली. या तक्रारीनुसार अज्ञात इसमाने पत्नीची हत्या करून भाच्याच्या गळ्यावर चाकूने हल्ला केल्याचं सुदाम यांनी म्हटलं होतं. मात्र पोलिसांनी परिस्थितीजन्य पुरावा आणि केलेल्या तक्रारीमधील घटनाक्रम जुळवून खात्री करून घेण्याचा प्रयत्न केला. मात्र कोणताही अज्ञात इसम या ठिकाणी आलेला नव्हता, असं पोलिसांच्या तपासात समोर आलं, असं शेळकेंनी सांगितलंय. पोलिसांनी तपास अन्य मार्गाने सुरू केला. पोलिसांनी कांती, सुदाम आणि अभिषेक या तिघांचंही मोबाईल रेकॉर्ड तपासले. परिस्थितीजन्य पुरावे आणि इतर माहिती पोलिसांनी गोळा केली. या तपासात असं निष्पन्न झालं की कांतीचा भाचा अभिषेक हा तिच्याकडे अनैतिक संबंधासाठी सातत्याने मागणी करायचा. मात्र कांती त्याच्या या मागणीकडे दुर्लक्ष करायची. यातूनच कांती आणि अभिषेकमध्ये वाद सुरू झाला होता. याचा मूळ वाद यामधून रोज रोज वेगवेगळ्या गोष्टींचा निमित्त काढून या दोघांमध्ये वाद व्हायचे. त्यामुळे अभिषेकला घरातून कायमचं हकलून लावण्याचा कांतीचा विचार होता. या संदर्भात चाहूल अभिषेकला लागली, त्यामुळेच त्यानं स्वतःच्या मामीची हत्या केली असं पोलिसांनी सांगितलंय. आपणच मामीची हत्या केली हे उघडकीस येऊ नये म्हणून अभिषेकने स्वतःच्या गळ्यावर वार करून घेतले आहेत. तो स्वतः गुन्हा लपवण्याच्या प्रयत्नात गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत, असं नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके म्हणाले. पोलिसांची त्याच्यावर नजर असून तो बरा झाल्यानंतर त्याच्या विरोधात कायदेशीर कारवाईला सुरुवात होईल, असं पोलिसांनी सांगितलंय.